रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. केगाव, तालुका उत्तर सोलापूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षणार्थी पोलिसांना मेसच्या अन्नातून विषबाधा झाली. या एकशे एकाहत्तर जणांना बुधवारी पहाटेपासून उलटी, जुलाब व पोटदुखीचा त्रास झाला. त्यापैकी त्रेसष्ट जणांवर सिव्हिल रुग्णालय व जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना चोवीस तास डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवले आहे. उर्वरित एकशे आठ जणांवर ओपीडीमध्ये उपचार करून पाठविण्यात आले. मंगळवारी नेहमीप्रमाणे प्रशिक्षणार्थींनी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास जेवण केले. चपाती, डाळ, भात तसेच छोले, बटाटे व वांगी याची मिक्स भाजी होती. हेच जेवण तेराशे पन्नास जणांनी केले, पण काहींना ते बाधले. रात्रीपासून पोटात दुखू लागले, उलटी, जुलाब सुरू झाले. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केले, पण पहाटे साडेपाचच्या सुमारास प्रशिक्षणासाठी मैदानावर आल्यावर अनेकांनी तक्रारी केल्या. त्यापैकी एक एकशे एकाहत्तर जणांना जास्त त्रास होऊ लागल्याने पाच सहा पोलीस बसमधून त्यांना सिव्हिल रुग्णालयात आणि जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
म्हणजे विषबाधा लूज मोशन, त्या व्यतिरिक्त अजून काय त्रास?
काय नाही, लूज मोशन. नाही, दुसरं काही नाही.
काय जेवण काय होतं?
काय नेहमी जास्त तेच, नेहमी असतं तेच.
नाही, म्हणजे पदार्थ काय होते त्यात?
वरण भात, चपाती, भाजी.
झालं असं काय?
काय माहीत नाही, मी तर आहे इथेच.
तुम्हाला काय त्रास जाणवला म्हणजे असं?
तेच लूज मोशन.
समजायला तेच.
हां.
काय नाव आपलं?
माझं सुनील सोळंके.
सुनील.
सोळंके.
धन्यवाद.
विषबाधा नाही. अ, पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे सोलापूर येथे. अ, सकाळी अ, रुटीनप्रमाणे शेड्यूल साडेपाचला सुरू झालेलं होतं आणि जवळपास सहा तेच्या आसपास काही पोरांना अ, मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास साडेतेराशे पोरं प्रशिक्षण घेत आहेत. अ, त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतली असता एकशे सत्तर पोरांना मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील अ, जवळपास पंधरा पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. ओ पी डी बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.